श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्रीची स्वच्छता करते वेळेस वास्तुदोष निर्माण करणाऱ्या वस्तू घराबाहेर का काढाव्यात याचे काही उपाय आणि महत्त्व जाणून घेणार आहोत. मैत्रिणींनो, पितृपक्ष झाल्यानंतर आता नवरात्र उत्सव येणार आहे आणि नवरात्र उत्सव म्हटलं की घराची स्वच्छता ही प्रत्येक घराघरात होतच असते. त्यामुळे नवरात्रीची स्वच्छता करताना वास्तुदोष निर्माण करणाऱ्या या 13 वस्तू आज आपण घराबाहेर काढून टाकाव्यात. यामुळे घरातील निगेटिव्हिटी तर दूर होतेच, पण माता लक्ष्मी सदैव तुमच्या घरामध्ये नांदते. घरामध्ये प्रसन्नतेचे आणि आनंदाचे वातावरण निर्माण होते. वास्तुदोष निर्माण करणाऱ्या या घरात ठेवलेल्या 13 वस्तू आजच बाहेर काढा. नकारात्मक शक्ती संपवून टाका. घराचा प्रत्येक भाग नियमानुसार बनवणं अत्यंत आवश्यक आहे. इतकंच नाही तर घरामध्ये वास्तू योग्य ठिकाणी ठेवूनही खूप गरजेचे आहे. अन्यथा चुकीच्या ठिकाणी ठेवलेल्या वस्तू घरातील लोकांना खूप त्रास देतात, घरात गरिबी आणतात, घरात सतत भांडणे, दुरावा निर्माण होतो. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या काही गोष्टी खूप नकारात्मक ठरतात, म्हणूनच या गोष्टी घरात कधीही ठेवू नयेत. नंबर 1, एक तुटलेली भांडी, तडा गेलेली भांडी, दांडा तुटलेले कप आपल्याला आवडतात म्हणून आपण तसेच ठेवतो. असे कप घरामध्ये ठेवण्यात अतिशय चुकीचे आहे. यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. अशी भांडी किचनमध्ये कधीही ठेवू नका. तुटलेली भांडी घरात गरिबी आणतात. अशी भांडी लगेच काढून टाका. असे केल्याने घरामध्ये भांडण व कलह वाढतो. घरामध्ये अशांततेचे वातावरण निर्माण होत असते. असं म्हणतात की फुटलेली भांडी संसारात ठेवल्याने संसारही फुटकाच होतो, अशी मान्यता आहे. नंबर 2, नैवेद्य या गोष्टी अनेक दिवस, फुले, पाने या गोष्टी अनेक दिवस प्लॅस्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात, बाहेर टाकले जात नाही तर घरामध्ये वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टी घरात कटकटी, भांडणे, वादविवाद झाल्याशिवाय राहत नाही. तसेच वाद लावल्यानंतर जळालेल्या काड्या तशाच घरामध्ये दिवसेंदिवस राहतात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त निगेटिव्हिटी एनर्जी निर्माण होते. वेळोवेळी फेकून देत चला. नंबर 3, जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जाते. त्यामुळे पैसे येण्याचे स्रोत बंद होऊ लागतात व घराच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात. त्यामुळे वर्ष संपताच जुने कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून देणे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावावे. नंबर 4, घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधली जाते. हे लिंबू मिरची एक आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नये. लिंबू खराब झाल्यावर, मिरची सुकून गेल्यावर त्याचे परिणाम उलट होण्याची जास्त शक्यता असते, कारण ते खराब झाल्यावर त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी निर्माण होते. त्याचे वेळीच विसर्जन करावे, अन्यथा फायदाऐवजी तोटा होतो. नंबर 5, देवी देवतांच्या भंग पावलेल्या मूर्ती म्हणजे तुटलेल्या, फुटलेल्या, तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवणे यामुळे देवदोष लागतो. तसेच घरातील बेडरूममध्ये एकाही देवी देवतांचा फोटो नसावा, म्हणजे अगदी तो फोटो कॅलेंडरवर जरी असला तरी असे कॅलेंडर बेडरूममध्ये ठेवू नये. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवतांची मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जन कराव्यात. स्वयंपाकघरात मंदिर, स्वयंपाकघरात कधीही देवघर असू नये. वास्तुशास्त्रानुसार हे देखील खूप अशुभ आहे. अनेक वेळा स्वयंपाकघर घरात लसूण, कांदा इत्यादी प्रतिशोधात्मक अन्न तयार केले जाते. त्यामुळे घरात देवाची मूर्ती किंवा चित्र ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते. देवी देवतांचा खूप कोप होतो. नंबर 6, गुलाब आणि कोरफड वगळता काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नये. याने अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. आजारपण पाठीशी लागते. नको तिथे नको तेवढा खर्च होतो आणि आपल्याला समजतही नाही की या गोष्टी कशामुळे होत आहेत. पैसा आणि धन या गोष्टीवर वाया जातात. नंबर 7, काटेरी झाडाप्रमाणे ज्या झाडांचे पाने तोडल्यानंतर दूध म्हणजे पांढरा चीक निघतो असे झाडेसुद्धा घरात किंवा घराभोवती लावू नयेत. नंबर 8, तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. खरे तर घरात काच फुटणे अशुभ नसतं, परंतु फुटलेली काच घरात ठेवणे अशुभ असतं. फुटलेली काच घरात ठेवल्यामुळे नाना प्रकारच्या समस्या उद्भवतात. फुटलेली काच घरात ठेवल्यामुळे प्रखर अशी निगेटिव्हिटी एनर्जी निर्माण होते. ही वस्तू चालू कामे बंद पाडते. प्रत्येक कामात अपयश येऊ लागते. घरात रद्दी आणि अनावश्यक वस्तू ठेवू नका. ज्या वस्तू लागत नाही, आपण बरेच वर्ष वापरलेल्या अशा वस्तू शक्यतो घरात ठेवू नका. तुम्हाला जर खूपच आवडत असतील तर अशा वस्तू वेळोवेळी स्वच्छ करत जा. धूळ खात पडलेल्या असतील तर मात्र त्यामधील निगेटिव्हिटी एनर्जी सामावलेली असते. तुटलेल्या कंगव्याने केस विंचरू नयेत आणि तुटलेली केस घरामध्ये 18 दिवसापेक्षा जास्त काळ ठेवू नयेत. यामुळे तीव्र नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तसेच पैसा येण्याचे मार्गामध्ये अनेक अडथळे निर्माण होतात आणि हवी तेवढी आवक घरामध्ये येत नाही.
तुटलेल्या कंगव्यामुळे कुटुंबातील सदस्यांना गरिबीचा सामना करावा लागतो. नंबर 9, फाटलेले जुने कपडे उगीच आपल्याला आवडतात म्हणून आपण जपून ठेवत असतो, परंतु अशा फाटलेल्या कपड्यामध्ये घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे अशा चिंध्या घरामध्ये ठेवू नयेत. अशी फाटलेली कपडे तुम्ही शिवून ठेवू शकता. अशी कपडे प्रगतीत अडथळे आणतात, कौटुंबिक कलह निर्माण करतात. अशी कपडे जर तुम्हाला वापरायची नसतील तर तुम्ही इतरांना देऊ शकता, पण इतरांना अशी कपडे देताना मिठाच्या पाण्यातून पिळून स्वच्छ वाळवून मग तुम्ही द्या, त्यामुळे तुम्हाला कोणतेही नुकसान होणार नाही. नंबर 10, बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ घरात पडून असेल तर चाललेली कामे चांगली वेळ वाईट वेळात रूपांतर होते. अशी घड्याळ ताबडतोब दुरुस्त करून घ्यावे. जर अशी घड्याळ दुरुस्त करणे शक्य नसेल तर ती घराबाहेर काढावीत. तसेच घड्याळ ही वस्तू कधीही कोणाला भेट देऊ नये, कारण आपली चांगली वेळ आपण दुसऱ्याला देत असतो असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे भेटवस्तू म्हणून घड्याळ कधीच कोणाला देऊ नये. नंबर 11, पाकिटाचा संबंध थेट लक्ष्मी मातेशी आहे. फाटलेले पाकिट खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावे, कारण लक्ष्मीला सदैव स्वच्छ निर्मळ अशी जागा आवडते. आवश्यक वस्तू, पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू पाकिटात ठेवाव्यात. उगीच नको त्या चिठ्ठ्या आणि कोणतेही कशाचीही बिलं आपण पाकिटामध्ये ठेवत असतो. यामुळे पैसा पाकिटामध्ये टिकत नाही, कारण रद्दी सामान पाकिटामध्ये ठेवल्यामुळे लक्ष्मी नाराज होते. पाकिटात नेहमी पैसे आणि पैशाशी संबंधित गोष्टी ठेवाव्यात, जसे की ATM, इतर अनावश्यक वस्तू पाकिटामध्ये ठेवू नयेत. पाकिट स्वच्छ साफसुथरं असेल तर त्यामध्ये लक्ष्मीचा पुरवठा सदैव होत राहतो. पाकिट सदैव पैशांनी भरलेले राहते. नंबर 12, पैशाचे कपाट म्हणजे तिजोरी देखील खराब झाली असेल तर बदलावी. तिजोरीत पैशाशेजारी इतर अनावश्यक वस्तू ठेवू नयेत. पैसा, दागदागिने, बँक पासबुक, चेक पासबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावेत. तिजोरीत विस्कळीतपणा असेल तर जास्त थेट प्रभाव लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. नंबर 13, घरात कोळीचे जाळे होऊ देऊ नये, अन्यथा घरातील व्यक्ती सतत कोणत्या ना कोणत्या संकटामध्ये घेरल्या जातात. चांगली वेळ वाईट वेळेमध्ये बदलते. घराला वास्तुदोष लागतो व नको त्या गोष्टीवर वायफळ खर्च होत जातो. त्यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. घरामध्ये दिवसेंदिवस कचरा साठवून ठेवू नका. घरामध्ये साठलेला कचरा घरामध्ये गरिबी आणतो व प्रखर वास्तुदोष निर्माण करतो. तसेच मुख्य दरवाजाच्या समोर लगेच कचरा कुंडी किंवा चप्पल, बूट इत्यादी वस्तू ठेवू नका. त्या वस्तू मुख्य प्रवेशद्वारापासून लांब ठेवा. मुख्य प्रवेशद्वार हे सुशोभित असावे. असे प्रवेशद्वार लक्ष्मीला आवडते आणि ती प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये प्रवेश करते.
नंबर 14, शिळी भिजवलेली कणिक. वास्तुशास्त्रानुसार रात्रभर पीठ फ्रीजमध्ये ठेवू नका. असे केल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहते. शिळ्या रात्रभर भिजवलेल्या कणकीवर फक्त पित्रांचा हक्क असतो असे विशेष म्हटले जाते. नंतर त्याच कणकेची चपाती बनवून खाल्ल्यावर प्रखर पितृदोष लागू शकतो. तर दुसरीकडे शिळे पीठ वापरल्याने कॅन्सरसारखे आजारसुद्धा उद्भवतात. नंबर 15, घरामध्ये वाहत्या पाण्याची चित्र, अकराळ विक्राळ प्राणी, युद्धप्रसंगी रडणाऱ्या उदास स्त्रीचे फोटो असे वातावरण असणारे चित्र बघताच माणसाचे मन उदास होते आणि त्या व्यक्तीला घरामध्ये कोणतेही काम करण्याची इच्छा राहत नाही. सतत आळस आल्यासारखे वाटते आणि आजारी असल्यासारखे वाटते. सतत निगेटिव्हिटी वाटते. त्यामुळे अशी चित्र उगीच आपल्या घरात एक प्रकारचा तणाव निर्माण करत असतात. अशी चित्रे घरामध्ये ठेवू नका. नंबर 16, वापरात नसलेले फर्निचर, इतर वस्तू वेळीच घराबाहेर काढा. खूप जुने झालेल्या, भेगा पडलेल्या वस्तू व चिरलेले फर्निचर उगीच आपल्याला आवडतात म्हणून घरामध्ये साठवून ठेवू नका, कारण यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. अशा तुटलेल्या वस्तू घरात राहिल्याने वास्तुदोष वाढतो. त्यामुळे अधोगती वाढते, प्रगती बंद होते. आपण स्वतःच्या गोष्टीसाठी कारणीभूत असतो आणि गरिबाला ओढावून घेत असतो. नंबर 17, तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कपाट कप्प्या कप्प्याचे बनवलेले असेल तर अशा कपाटाला दरवाजा किंवा काच लावलेली नसेल तर या पुस्तकातील ऊर्जा घरात विखुरते आणि घराला पैसा पाण्यासारखा वाया जातो. जी पुस्तकं खूप जुनी झालेली आहेत, खूप दिवस उघडूनसुद्धा बघितलेली नाहीत, अशा पुस्तकांमध्ये निगेटिव्ह ऊर्जा जास्त साठवलेली असते. अशी जुनी पुस्तकं वेळीच रद्दीमध्ये टाकून द्या, जी तुम्हाला वर्षानुवर्ष लागतच नाहीत किंवा अशी पुस्तकं तुम्ही उघडून बघत नाही. जर तुम्ही ते पुस्तक कधीतरी वाचत असाल तर ती पुस्तक वेळोवेळी स्वच्छ करून उघडून त्याच्यावरील धूळ झटकून ठेवत चला. त्यामुळे घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा साठून राहणार नाही. यामुळे घरात सतत वादविवाद निर्माण होतात आणि घरामध्ये अशांततेचे वातावरण निर्माण होते. नंबर 18, औषधे, कीटकनाशके, बाथरूम, टॉयलेट स्वच्छ करणारी रसायने, मच्छर दूर ठेवणारे कॉइल्स या सर्व वस्तू स्वयंपाकघरात, किचनमध्ये चुकूनही ठेवू नका. शक्यतो या सर्व वस्तू घराच्या सुरक्षित ठिकाणी, लहान मुलांचा हात पोचणार नाही अशा ठिकाणी बंदिस्त जागी ठेवा. किचनमध्ये अशा वस्तू ठेवल्यामुळे त्या व्यक्तींना जेवणासारखे औषधी खाण्याची वेळ येते. त्यामुळे औषध कधीही किचनमध्ये ठेवू नयेत. नंबर 19, जर तुम्हाला उच्च रक्तदाबाचा किंवा आर्थिक समस्या उद्भवत असेल तर मेहंदी आणि केळीची वनस्पती लावा. तसेच घरामध्ये पैशाचा अनुकूल पुरवठा व्हावा यासाठी घरामध्ये मनी प्लांट देखील लावा.
जसजसे मनी प्लांट फुलत जाते तसतसा तुमच्या संसाराचा विस्तार होत जातो, संसार वाढत जातो. वास्तूमध्ये पंचतत्वाचा समावेश असतो आणि चांगल्या तसेच सुरक्षिततेसाठी यात संतुलन ठेवणे गरजेचे असते. किंवा जेव्हा भिंतीवर चित्र देखील एखाद्याच्या आरोग्यात सुधारणा होण्यासाठी फायदेशीर ठरतात. तर मैत्रिणींनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव ओम नमः शिवाय टाईप करा. शिव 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 ओम नमः शिवाय. धन्यवाद.